भंडारा जिल्ह्याच्या साकोली तालुक्यातील सानगडी नजीक असलेल्या सिरेगाव टोला येथे बजाज कंपनीची पल्सर गाडी क्रमांक एम एच छत्तीस ए एफ ब्याऐंशी चौतीस या मोटरसायकलवर जाताना पॉकेटमध्ये मोबाईल फोनचा स्फोट होऊन एकाचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर एक जण जखमी झाल्याची घटना दिनांक सहा डिसेंबर रोजी शुक्रवारला सायंकाळी सात वाजताच्या दरम्यान घडली असून सुरेश भिकाजी संग्रामे वय वर्ष चोपन्न, राहणार सिरेगाव टोला, तालुका साकोली, जिल्हा भंडारा असे मृतकाचे नाव आहे. तर गाडीवरून पडून नथ्थू गायकवाड हे गंभीर जखमी झाले आहेत. सविस्तर असे की सुरेश संग्रामे हे आपल्या भाटव्या नथ्थू गायकवाड यांच्यासोबत नातेवाईकांकडे जेवण करायला सिरेगाव टोला येथून मोटरसायकलवरून घरी निघाले असता काही अंतरवतीच सिरेगाव सानगडी मार्गावरील गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव पोलीस स्टेशन हद्दीतील केसलवाडा फाट्यावर सुरेश संग्रामे यांच्या वरच्या खिशात असलेल्या मोबाईलचा अचानक स्फोट होऊन कपड्याला आग लागली व त्या आगीत त्यांचा शरीर भिजल्याने त्यांना उपचाराकरिता हलविले असता त्यांचा वाटेतच मृत्यू झाला असून सोबत मागे बसलेले नथ्थू गायकवाड हे गाडीवरून पडल्याने ते गंभीर जखमी झाले असून त्यांना भंडारा येथील लक्ष हॉस्पिटलमध्ये उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. मृतक सुरेश भीमाजी संग्रामे हे गडचिरोली जिल्हा परिषदेच्या देसाईगंज वडसा पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा कसारी येथे मुख्याध्यापक पदावर कार्यरत होते. त्यांचा मोबाईल फोनच्या स्फोटात दुर्दैवी मृत्यू झाल्याने गावात हळहळ व्यक्त करण्यात येते. तर अपघातातील मोटरसायकल अर्जुनी मोरगाव पोलिसांनी पोलीस स्टेशन येथे जमा केली असून घटनेचा अधिक तपास अर्जुनी मोरगाव पोलीस करीत आहेत.
काल संध्याकाळी सव्वा सहा वाजता श्री सुरेशजी संग्रामे व नत्तूजी गायकवाड हे आपल्या स्वगावी टोल्यावरून सानगेकडेकडे जात असताना शिरगावच्या पुढे पाचशे मीटर अंतरावर त्यांच्या मोबाईलचा स्फोट होऊन त्यांची गाडी कोलमडली व त्यांना दवाखान्यात नेत असताना त्यांचा साकोलीच्या जवळपास मृत्यू झाला. मोबाईलची बॅटरी फुटल्यामुळे त्यांच्या अंगाला अक्षरशः फोड आलेले आणि अंग जळलेलं आहे डाव्या बाजूनं. आणि सोबतचे माननीय नथुजी गायकवाड यांना समोर लक्स हॉस्पिटल भंडारा ह्या ठिकाणी भरती करण्यात आलं.
सोबतचे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.